श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, श्रीमद भागवत कथा ऐकण्याचा मानवी जीवनावर अतिशय सकारात्मक आणि गहन प्रभाव होतो. शास्त्रानुसार भागवत कथा श्रवणामुळे मनुष्याचे मन शुद्ध होते, त्यामधूनच संशय आणि भीती नाश पावतात. कथा ऐकताना व्यक्ती आत्मिक शांती, आनंद आणि भक्तिभावनेने परिपूर्ण होतो. यामुळे जीवनाला एक नवीन दिशा मिळते. तसेच पापांचे नाश होऊन मोक्षाची प्राप्ती सोपी होते. भागवत कथेमुळे मनुष्याला जीवनाचा अर्थ आणि उद्देश समजतो आणि तो धर्म, भक्ती आणि सदाचाराच्या मार्गावर चालतो. शास्त्रीय दृष्टिकोनातून पाहता भागवत कथा श्रवणाने जन्म जन्मांतरी चक्रव्यूहातून मुक्ती मिळते, जो विकट ज्ञान आणि विवेकाचा स्रोत ठरतो. कथा ऐकणे म्हणजे जीवा आत्मा श्रीकृष्णाशी संपर्क साधणे आणि आंतरिक परिवर्तन होणे यासारखे आहे. तसेच कथा ऐकणाऱ्या व्यक्तीच्या जीवनात संस्काराचा उदय होतो, सकारात्मक ऊर्जा वाढते आणि तो नैतिकतेच्या मार्गावर चालू लागतो. अनेक शास्त्रज्ञ आणि संत म्हणतात की भागवत कथा श्रीकृष्ण शक्तीचा सर्वोत्तम मार्ग असून तिच्या आशीर्वादाने जीवनात संकटे टळतात आणि सौख्य प्राप्त होते आणि भक्तिपाठ अधिक दृढ होतो. एकूणच श्रीमद भागवत कथा ऐकणे हा आध्यात्मिक शिक्षणाचा एक प्रलब्ध आणि प्रभावी माध्यम आहे, जे मानवी जीवनाचा आनंद, शांती आणि मोक्षाच्या शोधाला प्रोत्साहन देते. म्हणूनच आपण उद्यापासून श्रीमद भागवत कथा पुष्प 1 ऐकणार आहोत. आपण ही श्रीमद भागवत पुराण कथा ऐकण्यासाठी आपल्याकडे पुरेसा वेळ नसतो, म्हणूनच आपण रोज 2 मिनिट वेळ काढून हा ग्रंथ किंवा श्रीमद भागवत पुराण ऐकणार आहोत. उद्यापासून कथेला प्रारंभ होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.